इकडे वा या तुम्ही लाईनअप करून थांबा, थांबा, तेवढा अंतर ठेवा त्यांच्यात, थोडंसं अंतर ठेवा. येस, स्वागतम सुस्वागतम सुमंगलम. उपस्थित सर्व क्रीडा रसिकांना, खेळाडूंना त्रिवार वंदन करून हिंदू हृदय सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करून नवीन शेवा माजी सरपंच व सरपंच व माजी आमदार चषक या चषकाचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. मी विनंती करतोय नवघरच्या विभाग प्रमुखावरून थेट उरण तालुक्याच्या उपतालुका प्रमुख पदापर्यंत अशा प्रकारचा हा आदरपूर्वक खरं तर राजकीय प्रवास ज्यांचा होता, ज्यांच्या शाखेतून शिवसेनेतून, ते या कार्यक्रमाप्रसंगी मुख्य उद्घाटक म्हणून कमलाकर पाटील इथं उपस्थित आहेत. मी विनंती करतोय सन्माननीय कमलाकर पाटील यांना की प्लीज प्रतिमांचं पूजन आणि आपल्या गावच्या सरपंचा सौ सोनलताई निलेश घरत, साऊंड ऑपरेटर या ठिकाणी अगदी हळदी कुंकवाचा औक्षण गणेशाला आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सुसर्वदा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती राजा श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. उदाचा मान दिला जाईल. या कार्यक्रमातील मुख्य अतिथींमधून माजी उपसरपंच सन्माननीय कुंदन शेठ भोईर आपल्याला विनंती असेल. तदनंतर रेखाताई म्हात्रे माजी उपसरपंच नवीन शेवा, कृष्णा भोईर तंटामुक्ती अध्यक्ष, तदनंतर भूपेंद्र पाटील उपसरपंच विद्यमान नवीन शेवा ग्रामपंचायत, तदनंतर महेश म्हात्रे शेतकरी कामगार पक्ष चिटणीस नवीन शेवा, तदनंतर सतीशजी सुतार सदस्य ग्रामपंचायत नवीन शेवा. या सर्वांच्या उपस्थितीत आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. किंबहुना अशोकजी दरणे सदस्य ग्रामपंचायत नवीन शेवा यांच्या पवित्र शुभ हस्ते या कार्यक्रमाचा प्रारंभ होतोय. तदनंतर बारा के बाद ग्रुप, आणि मला वाटतोय ती स्पर्धा महत्वपूर्ण होती बारा के बादची. थांबायचं आहे सर्व पाहुण्यांनी. चला लाईनअप करा आणि आता धावपट्टीकडे चला. देऊलवाडी धावपट्टीकडे पिचकडे लाईनअप करून रांगेत क्यू मध्ये चला. सचिन, सिद्धू, सुबोध, हर्षल, विशाल, आशिष, रोहन, प्रशांत, वेदांत, पिट्टू, केतन, केदार हे सर्व लाईनअप करून आणि तदनंतर गरत इलेव्हन नवीन शेवा संघ क्यू मध्ये चला. मान्यवर थेट धावपट्टीकडे मार्गस्थ होत आहेत. तर जाऊया थेट स्पर्धेकडे. या स्पर्धेतील सन्माननीय मुख्य मान्यवर धावपट्टीकडे मार्गस्थ होताना दिसत आहेत. आमच्यासोबत आज स्कोरर जोडले जातील मिनिश भोईर आणि या स्पर्धेतील काही महत्वपूर्ण घटक आहेत. लाईनअप करा तर नवीन शेवा घरत इलेव्हन. जर तुम्ही कमी असाल तर अकरा अपेक्षित आहे, कारण त्या ठिकाणी टॉस होईल, निर्णय द्यावा लागेल. उरण अजूनही वेळेमध्ये का मागे आहे त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण आहे आणि म्हणूनच बऱ्याचशा स्पर्धा आपण पाहतोय उरणला अजूनही वेळ साधता आली नाही. आता देऊलवाडी टीम पूर्ण धावपट्टी लाईनअप करा, एकदम जवळ जवळ राहू नका, अंतर ठेवा, अंतर ठेवा. येस, चला अजून लास्ट लास्ट या धावपट्टीपर्यंत या तुम्ही देऊलवाडी टीम. येस, फुटेज छान येतील आमच्या PTC LIVEच्या कॅमेरामॅनला. अंतर ठेवा. चला संपूर्ण देऊलवाडी टीम पूर्ण धावपट्टी लाईनअप करा. चौदाचा स्क्वॉड असावा I think. Twelfth man आहे, अनफिट असेल एखादा खेळाडू तर त्याला संधी दिली जाईल. अशा प्रकारचा स्क्वॉड असणं गरजेचं आहे. आपण काय खेळतोय त्यापेक्षा आपण कसं खेळतोय महत्वाचं आहे, कोणत्या परिस्थितीत खेळतोय ते महत्वाचं आहे. घरात इलेव्हन आता आहेत ते सदस्य लाईनअप करून थांबा. स्पर्धा छोटी मोठी नसतोय, जरी गावची असेल तरी ती स्पर्धा मोठी आहे हे समजणं गरजेचं आहे. आणि निश्चितच खरं तर आमचे अन्नदाते कल्पेशजी पाटील यांचं शुभागमन या ठिकाणी झालेलं आहे. योगेश अग्रावकरांचे फार मोठे फॅन आहेत, चाहते आहेत आणि त्याचबरोबर आम्हा कलाकारांचे सुद्धा. आपण पाहू शकाल ऑन स्क्रीनवरती मुख्य मान्यवर, अतिथी कक्षातील सन्माननीय मुख्य मान्यवर कृष्णाजी भोईर घरत तंटामुक्ती अध्यक्ष या विकेट्स हळदी कुंकवाचा औक्षण करतायत. जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद सर्व खेळाडूंकडून अपेक्षित असेल. Thank you. विकेट्सला पुष्पमालिका चढवली गेली, हळदी कुंकवाचं औक्षण केलं गेलं. तदनंतर कुंदन शेठ भोईर माजी उपसरपंच नवीन शेवा यांच्या पवित्र शुभ हस्ते. तदनंतर आपण पाहू शकाल या ठिकाणी सन्माननीय पाहुण्यांमधून अनेक मान्यवर शेतकरी कामगार पक्षाचे या कार्यक्रमातील अगदी सन्माननीय अतिथी आदरणीय सुतार साहेब, दरणे साहेब, त्याचबरोबर शेतकरी कामगार पक्षाचे निष्ठावंत नवीन शेव्याचे चिटणीस लाल बावट्याच्या सातत्यानं सेवेत असणारा, तदनंतर माजी उपसरपंच यांच्या पवित्र शुभहस्ते हळदी कुंकवाचा औक्षण, अक्षतांचा औक्षण झालं. नवीन शेव्याचा आता हा एक खेळाडू येतोय. जॉईंट व्हा लवकर घरात इलेव्हन मध्ये, फास्ट वॉर्मअप करा. Thank you. आणि निश्चितच आता गाव श्रीफल वाढवलं गेलं, टाळ्यांचा प्रतिसाद असू द्या त्या ठिकाणी. या ठिकाणी आपण पाहू शकाल निलेश डी घर जी घरत यांच्या पवित्र शुभ हस्ते श्रीफल वाढवलं गेलं. तदनंतर देऊलवाडी संघाचा टीम पॅकर किंवा टीम कॅप्टन असावा, त्याला हा बहुमान दिला गेला. याला म्हटलं जातोय टेक रिस्पेक्ट गिव्ह रिस्पेक्ट. कधीतरी देऊलवाडीच्या स्पर्धेत आम्ही गेल्यानंतर आमच्याही आयोजकांना तो मान मिळेल, याच्यासाठी हा बहुमान दिला जातोय. तर देऊलवाडी टीम घरात इलेव्हन तुम्ही लाईनअप करून थांबा आणि दूर दूर थांबा. ऑफिशियल्स तुम्ही चला, त्यांना इंटिमेशन देण्यासाठी जा. पाहुण्यांना जर हस्तांदोलन करून दोन्ही टीमची ओळख करून द्या. ही देऊलवाडी पश्चिम विभागातील उरणमधील ही टीम आहे. संदीप पाटील माऊली उशिरानं आल्यानंतर त्यांनाही काही पॅनल्टी दिली जाईल, दंडात्मक कारवाई केली जाईल. तर दोन्ही पंच त्या ठिकाणी जातील. इकडे थांबू नका, तिकडे चला. दोन्ही टीमचा हस्तांदोलन करून आपण श्रीफल वाढवताना दिसत आहेत निलेश जी घरत. शैलेशजी भोईर यांना विनंती असेल, एक शाखा प्रमुख म्हणून शिवसेनेच्या माध्यमानं आयोजित केलेल्या रजनी स्पर्धेतील प्रकाश झोतातील टुर्नामेंटचा दीपक पाटील विंधने थर्ड ऑफिशियल्स तिसरे पंच या ठिकाणी आपण पाहू शकाल. दूर दूरवरती दिसणारे चेहरे जरी नॉन स्ट्राईक एंडकडील धावपट्टीचा उद्घाटन सोहळा संपन्न करून हस्तांदोलन करता करता दोन्ही टीमना शुभेच्छा देताना दिसत आहेत. कमलाकर पाटील जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्टमध्ये नवीन शेव्यातील कैक युवकांना रोजगारासाठी केलेली मेहनत महत्त्वपूर्ण राहिलेली आहे आणि म्हणूनच आजच्या या स्पर्धेतील नवीन शेवा घरत इलेव्हन या टीमला शैलेशजी भोईर शिवसेनेचे शाखा प्रमुख, तदनंतर सोनलताई, तदनंतर रेश्माताई, कृष्णा भोईर शेतकरी कामगार पक्षाचे, तदनंतर असे सर्व मुख्य मान्यवर हस्तांदोलन करतात. टॉस होईल त्या ठिकाणी, पहिला toss, first toss, first night.
फटाक्यांची आतषबाजी आणि आपण पाहू शकाल या स्पर्धेतील उद्घाटन सोहळा संपन्न होतोय. ही आतषबाजी सांगतोय की स्पर्धा चालू होतोय, टॉस होतोय हवेत आणि या वेळेला मात्र नाणेफेकीचा कौल कर्णधारांना हातवरती करायचा. जिंकणारा कर्णधार कोणता कर्णधार? ज्या कर्णधारांना टॉस जिंकला हातवरती करा. नवीन शेवा या, thank you. तर चला, उशिरा का होईना परंतु ज्यांची उपस्थिती झाली आणि अखेर टॉस थांबायचा आहे तिकडेच राष्ट्रगीत होणार आहे. दोन्ही टीम मान्यवर तिकडेच थांबतील. चेंडू आणि बॅट नंतर टॉसच्या नंतर राष्ट्रगीत होईल. राष्ट्रगीतासाठी आपण समोर थांबा. या कार्यक्रमातील मुंबई आगरी कोळ्यांची सात टापूंवरती वसलेली आणि म्हणूनच मुंबईमध्ये अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी, मराठी माणसाची अस्मिता जपण्यासाठी मुंबईचं संयुक्त महाराष्ट्राची चळवळ होती आणि त्या चळवळीत एकशे पाच हुतात्म्यांनी प्राणाची आहुती दिली. प्रबोधनकार ठाकरे खरं तर यांच्या विचारातून आणि त्यांच्या संस्कारातून बाळासाहेब घडले. अखेर एकोणीसशे सहासष्ट ला शिवसेनेची निर्मिती केली. एकशे पाच हुतात्म्यांना वंदन करून एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या लढ्यातील पंच हुतात्म्यांना खरं तर स्वर्गीय लोकनेते माजी खासदार दिबा पाटील साहेबांना आणि पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे तीसच्या जंगल सत्याग्रहातील अकरा हुतात्म्यांना या राष्ट्रगीतातून केलं जाईल त्रिवार वंदन. तर निश्चितच या ठिकाणी अगदी पहिल्यांदा राष्ट्रगीत होईल आणि राष्ट्रगीतासाठी मी विनंती करतोय मैदानाच्या बाहेर असणाऱ्यांना सुद्धा की प्लीज दीडशे वर्षाच्या ब्रिटिशांच्या जुलमी राजवटीला कंटाळून प्राणाची आहुती स्वातंत्र्याच्या बलिवेदीवरती ज्यांनी दिली त्या थोर हुतात्म्यांना आयोजक झटपट चला मैदानाकडे, म्हणजे त्या ठिकाणी अगदी आपल्याला राष्ट्रगीतासाठी उभं राहता येईल. सुरेशजी पाटील प्लीज लगेचच आपण धावपट्टीकडे मार्गस्थ व्हायचो आहे. Thank you. तर जाऊया त्या भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्यातील सर्व हुतात्म्यांना कोटी कोटी वंदन करून या राष्ट्रगीतातून सव्वीस अकराला झालेल्या भ्याड हल्ल्यातील सुद्धा त्या वीरपुत्रांना नवीन शेवा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतींना वंदन करून माजी आमदार व सरपंच ट्रॉफीतील उद्घाटन सोहळ्याप्रसंगी सर्व वीरपुत्रांना केलं जातो आहे त्रिवार वंदन. एक साथ सावधान, एक साथ राष्ट्रगीत सुरू कर.
जनगण मन अधिना.
आमच्या बारा के बाद ग्रुप आणि आमच्या या खरं तर पूर्ण टीमला सोडून गेला. असं म्हटलं जातोय की अनंतात विलीन होताना तुझ्या स्मृती आमच्या सातत्यानं हृदयात दरवळत राहतील आणि म्हणूनच राकेश गरत यांना दिली जाईल आयोजकांच्या वतीनं एक श्रद्धांजली. श्रद्धांजली देताना निशब्द होतील शब्द, बोलतील ती फक्त मित्रांनो तुमच्या हृदयाचे स्पंदन. एक साथ सावधान. Thank you. तर चला, ज्याचा क्षेत्ररक्षण असेल त्यांनी मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. दोन मिनिटं मैदानाच्या बाहेर यायचं. परत एकदा जाऊ मैदानाकडे, ज्या ठिकाणी आता मान्यवर चेंडू आणि बॅटचं समीकरण आणतील. या स्पर्धेतील एक महत्वपूर्ण स्पर्धा आठव्या सीझन मधील आपल्या भेटीसाठी येतोय आणि खरं तर या स्पर्धेतील पहिला सामना आपण अनुभवणार आहात, पाहणार आहात या मैदानावरून. थेट घर बसल्या सुद्धा प्रेक्षकांना P T C लाईव्हच्या माध्यमानं ही स्पर्धा पाहता येईल. अजूनही नव्यानं असणारे प्रेक्षक उजव्या कोपऱ्यात असणारे अगदी त्या बटनला सबस्क्राईब करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि थेट या चॅनलचे अगदी हक्काचे आणि जवळचे आमचे कस्टमर्स आणि ग्राहक बना. तर त्याचबरोबर अगदी उल्लेख असेल तो माझ्या या स्पर्धेतील महत्त्वपूर्ण स्पर्धेतील खेळाचा, तो खेळाचा रणद्वंद्व सुरू होईल. आपण पाहू शकाल चेंडू आणि बॅटचं समीकरण. कमलाकर पाटील ऑन ट्रॅक, गोलंदाजीवर शाखा प्रमुख शैलेश. चेंडू आणि बॅटचं समीकरण येईल. स्पर्धा स्पर्धेतून पाहिजे आहे. सोनलताई निलेश करत welcome, स्वागत आहे. रेश्माताई आपलंही स्वागत आहे. आपण अतिथी कक्षाकडे विराजमान व्हायचं आहे. किंबहुना आजच्या स्पर्धेतील कृष्णाजी भोईर आपल्याला घरत विनंती असेल. तदनंतर चला निलेश दत्ताराम गरत, तदनंतर उपस्थित कुंदन शेठ आपल्याला विनंती आहे. सर्व पाहुण्यांनी अतिथी कक्षामध्ये विराजमान व्हायचं आहे.
अतिशय सुरेख इथं आपण पाहू शकाल कमलाकर पाटील राजकारणातही तसेच फटके आणि इथं मैदानावरती आजचा हा सुरेख खेळ. जशी खेळाला सुरुवात होईल आपण पाहू शकाल टाइम अलर्ट असणार आहे. आत्ता लगेचच मान्यवर आल्यानंतर आपली टीम मैदानाकडे मार्गस्थ असणार आहेत. सामना हा राजेंद्र गरज सर, सर्व सामने चार षटकांचे. हॅलो, पाच षटकांचा सामना असेल प्राथमिक फेरीतील. नंतरचा सामना क्वार्टर फायनलचा हा तीन षटकांचा आणि सेमीफायनल सुद्धा तीन षटकांची होईल. तर त्याच्यानंतर चार षटक वीस मिनिटांमध्ये हाताळणं गरजेचं आहे. महत्त्वपूर्ण सूचना आहे. आत्ता तरी लाईन अप करूनच नवीन शेवा टीम आपण मैदानात जायचं आहे. सन्माननीय सुतार साहेब welcome, स्वागत आहे. तदनंतर दरणे साहेबांना विनंती असेल आपण अतिथी कक्षात विराजमान व्हायचं आहे. निलेश गोवर्धन आणि निलेश दत्ताराम. तदनंतर.